Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ulve येथे माधवीताई जोशी यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक 7 मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा मावळ दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. ulve येथे भारतीय संविधान उद्देशिकेला पुष्पहार घालून उलवेमध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात केली. या प्रचार रॅली दरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेने लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचे योग्य ज्ञान असावे. त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न असणार. या प्रचार दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. एकच ध्यास, मावळचा विकास नारा देत प्रचार संपूर्ण केला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण उलवेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी उलवेमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील. याकरिता आपणा सर्वांच्या विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी यांनी केले. maharashtramajha 24 तास घडामोडी, संपादक jagdishdagade, मावळ.
ulve या गावामध्ये आणि आत्ताच मी आपलं भारताचं संविधान आहे त्याच्यावरती नजर टाकली. जर आपण बघितलं, जर बारकाईनं वाचलं आणि त्याच्यावरती जर विचार केला तर सगळे अधिकार, हक्क आणि आपले कायदे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत, पण त्याचा उपयोग दुसरी लोक करतायत. आपल्याला जेव्हा इकडे शिफ्ट केलं तेव्हा किती आश्वासनं दिली, त्याच्यातले किती पूर्ण झाले आणि किती पूर्ण व्हायचे आणि त्याच्यासाठी किती वर्ष घेणार आहेत याचा सुद्धा आपण विचार करायला हवा आहे. त्याच्यामुळे इथून पुढे कोणाला मत द्यायचं आणि आपलं संविधान कसं वाचवायचं याचा विचार करायला हवा आहे. मी नक्कीच आपले अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील आणि इथले जे कोण आपले मेन आहेत त्यांना शब्द देते की जो आपला संविधान चौक आहे आणि आपली जी पाटी आहे ती कायम इथं राहावी आणि इथं त्याचं दर 14 एप्रिलला कार्यक्रम व्हावा.
याची खरंच तुम्हाला एक आश्वासन देते. तसंच आपण जर बघितलं तर आपल्या उलव्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम किती आहे हा सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा आपल्याला सांगितलं की तुम्ही इकडे शिफ्ट व्हायचंय तेव्हा आश्वासन दिलं की पाणी आहे, लाईट आहे, रस्ते आहेत. त्याच्यातल्या किती गोष्ट पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपलं एक मत कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं हा सर्वस्वी आपला विषय आहे. अजून एक महत्वाचा विषय तो आहे आपलं विमानतळ, ज्याच्यासाठी आपल्याला स्थलांतरित केलं, एवढं आपलं इंटरनॅशनल विमानतळ होतंय आणि तिथं जर आपल्या दिबा पाटलांचं जर नाव अजून सुद्धा लागत नसेल तर मग आपण ती जागा का सोडली, कोणासाठी सोडली? म्हणजे आपल्याला फक्त भावनिक करतायत आणि आपल्याला एखादा हक्क सोडायला सांगतायत. किती दिवस आपण हे करणार आहोत? त्याच्यामुळे हा जो आत्ताचा जो आपला संघर्ष आहे तो आपल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकजुटीने फक्त आपलं उलवेच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र सुद्धा कमी पडेल बाबासाहेबांसाठी, पूर्ण देशामध्ये फक्त आपली सत्ता यावी आणि आपले बाळासाहेब जे आहेत त्या संसदेच्या नाही तर त्या पंतप्रधानांच्या खुर्चीवरती बसावेत, एवढी आपण एक इच्छा पूर्ण करूया त्यांची.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
माधवीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माधवीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हा संघर्ष फक्त आपला आत्ताचा नाहीये, तो माझा नाहीये, तर याच्यावरती आपल्या बाळासाहेबांचा सगळा जो अभिमान आहे, संविधान आहे, तो ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकच आवाज उठवूया की आपण बाळासाहेबांना त्यांचा जो हक्क आहे, त्यांचा जो संविधानाचा जो संघर्ष आहे तो पूर्ण करूया आणि सगळ्यांनी साथ देऊया. अजून एक सांगते, 9 तारखेला आपले बाळासाहेब पनवेलमध्ये येणार आहेत, 6 वाजता येणार आहेत संध्याकाळी. त्यामुळे त्यांना भरघोस मतांनी तिथं आपला प्रतिसाद दाखवूयात आणि त्यांना दाखवूयात की आम्ही मावळमधले आमची एकी आणि आम्ही किती एकत्र आहोत आणि त्याच्यासाठी त्यांना तिथं हजर राहून आपण एक निरोप देऊया की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघातून आपल्या धडाडीच्या कार्यकर्त्या मावळ संघातून, सॉरी, मावळ संघ लोकसभा मतदारसंघातून आपल्या धडाडीच्या कार्यकर्त्या आदरणीय माधवीताई या लोकसभाच्या ज्या निवडणूक लढवत आहे, खरं जर तर ही आपल्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की एक महिला बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांच्या संविधानाची विचारधारा घेऊन आज संसदेत जाणार आहे. आपण जरी आम्ही याच्यातले बरेचसे काही करते, आपण जरी वेगवेगळ्या पक्षात जरी काम करत तर तरी पण आपण बाबासाहेबांचा विचार घेऊन एका प्लॅटफॉर्मवर येणं गरजेचं आहे. आणि मला अभिमान आहे की आमच्या मोठ्या बहिणी या संसदेमध्ये जाऊन आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढणार आहे, आपलं संविधान वाचवण्यासाठी लढणार आहे. हे आमच्यासाठी खूप मोठं अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि मी पूर्ण विश्वास देते ताई आपल्याला की उलवामधून आपल्याला भरघोस मतं मिळतील, कारण की आता लोकांना समजलेलं आहे, संविधानाचं महत्त्व समजलेलं आहे की संविधानच या देशाला वाचवू शकतो. संविधानाची विचारधारा या भारत देशाला दिशा आणि दशा देऊ शकते. कारण की आतापर्यंत खूप जण आले, फक्त आश्वासन देऊन गेले. आता लोकांना कळलेलं आहे की ही व्यवस्था, ही उभी व्यवस्था कुठेतरी आडवी करण्याची ताकद ही फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेमध्ये आहे. आणि विचारधारा ही आपल्या बाबासाहेबांच्या संविधानाची विचारधारा आपल्या माधवीताई संसदेमध्ये तिथे जाऊन धडाडीने मांडतील. कारण की संसदेमध्ये असा वक्ता जाणं गरजेचं आहे, असा नेता जाणं गरजेचं आहे, असा विचार जाणं गरजेचं आहे. संसदेमध्ये जनहिताचे कायदे पारित केले जातात, शेतकऱ्यांचे कायदे पारित केले जातात, महिलांच्या हिताचे कायदे पारित केले जातात. म्हणून आज आपल्यामध्ये ज्या माधवीताई आलेल्या आहेत, माधवीताईला आपण प्रचंड मताने विजय करू आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विजय करू. या ठिकाणी मी एवढं सांगते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
शहरामध्ये आपल्या प्रचार रॅलीचं सुरुवात झालेलं आहे आणि आताच आपण संविधान चौक म्हणून या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. त्या ठिकाणी आपल्याला मावळ लोकसभा उमेदवार माधवीताई जोशी यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. येथील नागरिकांनी आपल्याला निवेदनाद्वारे किंवा माहितीद्वारे माहिती दिली आहे की या ठिकाणी जे आपण बाबासाहेबांनी जी भारतीय संविधानाची उद्देशिका लिहिलेली होती, त्या उद्देशिकेचा प्रतिकृती या ठिकाणी आपण त्याचं स्तंभामध्ये रूपांतर केलेलं आहे. पण हे रूपांतर करत असताना हे तात्पुरतं स्वरूपात नसू नये, ते कायमस्वरूपी असलं पाहिजे. तर इथून लोकांना चांगला संदेश जाणार आहे. संदेश जात असताना लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की कायदा सुव्यवस्था, स्वातंत्र्य, बंधुता या सगळ्या गोष्टी या उद्देशिकेमधून आपल्याला मिळतात. आपल्याला तिथून ऊर्जा मिळते आणि आपण या भारताचं चांगलं काम करण्यासाठी समाजामध्ये आपला ठसा उमटवतोय. बंधूंनो, आपल्याला आव्हान आहे की या ठिकाणी दिबा पाटील साहेबांनी मोठं योगदान देऊन या सिडको वसाहतीमध्ये शहराचा आज निर्माण झालेला आहे आणि शहर निर्माण होत असताना आजूबाजूच्या जिल्ह्यातून, प्रदेशातून आपल्याकडं जी लोकवस्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, त्या लोकवस्तीला या ठिकाणी त्यांनी ज्या वास्तव्य केलेलं आहे, ते वास्तव्य करत असताना त्यांना त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या प्रामुख्याने किंवा इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या प्रामुख्याने मिळायला हव्यात. त्या संदर्भात आता माधवीताईंनी आपल्याशी दोन शब्दामध्ये त्यावर मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्याचाच नक्कीच आपण पाठपुरावा माधवीताईंकडून करून घेऊ. पण हे करत असताना आपण माधवीताईंना या ulve लोक शहर शाखेमधून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ताईंना रिक्षा या 9 क्रमांकाच्या चिन्हावरती बटन दाबून निवडून द्यायचं आहे. त्या निवडून दिल्यानंतर आपल्याला माधवीताई या संसदेत बसलेल्या दिसतील आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या ताई आपल्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतील आणि आपल्याला न्याय देण्याची भूमिका या सातत्याने मांडत असतील. या ठिकाणी पनवेल तालुका अध्यक्ष नितीन गायकवाड आपल्याला या ulve शहर अध्यक्ष रतीश गायकवाड यांना सुद्धा आवाहन करते की आपण या ulve शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला जो स्थानिक प्रकल्पग्रस्त आहे या त्या ठिकाणी बाहेरून जो वास्तव्यास आलेला आहे त्या सर्व मतदारांना भेटून त्यांना आपला रिक्षा हे चित्र, माधवीताई जोशी यांची ओळख पटवून बाळासाहेब आंबेडकरांचं कार्य समजून इथं वंचितचा जो झंझावात आहे तो आणखी वेगाने फडकला पाहिजे ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि दोन शब्दामध्ये या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा माधवीताई जोशी आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. माधवीताई जोशी आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी ऑटो रिक्शा, आपली निशाणी ऑटो रिक्शा, आपली निशाणी ऑटो रिक्शा, हक्काची निशाणी ऑटो रिक्शा, विकासाची निशाणी ऑटो रिक्शा, ताईंची निशाणी ऑटो रिक्शा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.